जय हिंद भावांनो. भावांनो बघा, आता सध्या रात्रीचे नऊ वाजत आहेत आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी टाईम पण तुम्हाला दिसत असेल. आणि मी एक टेस्ट दिली ती आत्ता, ठीक आहे, जस्ट S S C G डीची आपले दोन हजार बावीसची, ज्या ठिकाणी जेव्हा कट ऑफ हा E W S O B C सत्त्याण्णव गेलता आणि ओपन एकशे एक गेलता, त्याची मी टेस्ट दिली ती भावांनो. तरी स्कोर येत आहे, असा नाही की चांगला स्कोर येत नाही, माझा पण स्कोर चांगला येत आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला स्कोर दाखवेन, टेक्स्टबुकचा आहे हा. आणि तुम्हाला मी माझा आधी स्कोर दाखवतो भावांनो, ठीक आहे. हा आहे माझा स्कोर बघा दोन हजार बावीस. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग जे आहे ते झिरो पॉईंट पाचची आहे. तर आपल्या निगेटिव्ह मार्किंगनं जर आपण बघितलं ना भावांनो, आपल्या निगेटिव्ह मार्किंगनं जर आपण बघितलं तर भावांनो यामध्ये जे आहेत ते टोटल एकशे सव्वीस पॉईंट पंचवीस मार्क पडतात आपल्या निगेटिव्ह मार्किंगनं जर आपण बघितलं तर. आपण एकशे बावीस पॉईंट पाचमध्ये आता फिरत आहोत. पण मला म्हणजे व्हिडिओ बनाय ही बनवायचं खास की माझे मार्क बिर्क दाखवायचं असं काही नाही भावांनो, ठीक आहे, असं काही नाही. फक्त मला एकच सांगायचं आहे की ज्यामध्ये माझे मार्क चांगले आहेत तुम्ही असं मला समजत होतो, त्यामध्ये मला ह्या टेस्टनं चुका दिले. मी तुम्हाला दाखवीन येत आहे या ठिकाणी बघा, तुम्ही हिंदी बघा भावांनो, की राव हिंदी कधी ना चुकवणारी, हिंदी कधी ना चुकवणारे पैकीच्या पैकी विषय असणारे. बघा मॅथ कधी नाही ते इतका आलं आहे माझा मॅथ, माझा मॅथ खरं सांगतो इतका माझा मॅथ नाही आहे, ठीक आहे. उगं ती डिव्हिजिबिलिटी रूलनं वगैरे या ठिकाणी ते क्वेश्चन झालेत, म्हणजे पट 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 काय माहीत कसं लागलेत की लिंक आज अठरा करेक्ट झालेत. जी के जी एस तरी हा समजून जाऊ की एक दोन क्वेश्चन मागं पुढे आहे. आणि रिजनिंगमध्ये भावांनो जसं जसं पेपर जवळ येते, मी आता तुम्हाला मी रिजनिंगचा क्वेश्चन दाखवेन, ठीक आहे. जसा जसा पेपर जवळ येते राव अशा माझे जे आकृत्याचे प्रश्न या ठिकाणी चुकत आहेत भावांनो, आकृत्याचे प्रश्न. अरे राव ते दाई ओर रखा जाय बाई ओर रखा जाय यामध्येच माझा कळणार राव, दाई ओर कुठली आणि बाई ओर कुठली, आणि ते दर्पण प्रतिबिंब म्हणलं की नुसतं डोकं येऊ लागलंय, कुठलं येईल आणि काय नाही. आता दाखवेन तुम्हाला, ठीक आहे, दोन मिनिट थांबा. लॅबमध्ये आहे मी सध्या, लॅबच्या बाहेर येऊन आता तुम्हाला दाखवतो. जिंदाबाद आहे लॅबचा हा स्पॉट आपल्याकडे. हे बघा, ह्याच्यातून भावांनो माझी रिजनिंग चुकत आहे यार, ह्याच्यासाठी मी काय करू मला काहीच कळणार राव. जसा पेपर जवळ आले तसं होतं. तुम्ही बघू शकता का रिजनिंगमध्ये भावांनो माझे चांगला स्कोर आहे, ठीक आहे. रिजनिंग वीसपैकी वीस आहेच, पण यार हे ही हिंदी का चुकली मला ते कळणार राव. आणि तुम्हाला सांगतो की तुम्ही पण असा समजू नका की आता या विषयामध्ये आप माझा स्कोर चांगला आलेला आहे की मी आता या स्कोअरकडे कमी लक्ष देऊ. कमी लक्ष दिले की एखादी टेस्ट देऊन बघा, तो सब्जेक्ट तुम्हाला चांगला फटका दिल्याशिवाय सोडणार नाही. जसा हिंदी, हिंदीमध्ये माझे नुकते नुकते चुकलेत काय म्हणजे नुसतं पर्यायवाची आणि ते मैत्रीचा भाव सकारात्मक असतं का उच्च असतं, उच्च असतं, मी नकारात्मक टाकला, दे दिलं फटका.
मग भावांनो बघा, इतके मार्क्स माझे आहेत, तर तुम्हाला सांगा की मी अजून हिंदीसाठी आणि प्र ते आकृत्यासाठी कमेंट करून सांगा भावांनो की मी काय करू. जे झालेत त्यांनी बी सांगा भावांनो प्लीज. मी हिंदीसाठी थोडे पर्यायवाची, विलोम आणि जी मुहावरे आहेत ते चांगल्या पद्धतीची सुधारणा व्हावी माझी, याच्यासाठी मी काय करू? आणि रिझनिंगमध्ये त्या आकृतीसाठी खास करून मला सांगा की जी दर्पण प्रतिबिंब जी आकृती असते, ए बी पर रखा जाए तो फलाना ढिमका कैसा दिखेगा, समजता म्हणजे कळते ना? मी आता तुम्हाला ते सांगतोय तर ते त्यामध्ये मी प्रॉब्लेममध्ये आहे की मला काहीच कळलं नाही. आरक्षक कधी कधी तर असं होतं आहे की गणितामध्ये भावांनो मी चक सांगतोय तुम्हाला, असं होत असेल नाही तुम्ही सांगा मला. मला तर भावांनो कधी कधी असा असा होतो आहे चक, कधी कधी टेस्टमध्ये त्या ठिकाणी तीन संख्या जर असले तर मी दोन संख्या किंवा चार संख्या किंवा त्याच्यामधला एक जो अंक असतो तो मिस होतो माझ्यातून, दुसराच अंक मी घेतो आणि त्या प्रश्नाला झटत असतो उगं. आणि माझा असा बॅड लक आहे भावांनो, सर समजा ऑप्शन बी आणि सी नाहीच होऊ शकत नाही आन्सर, ए आणि डी हा आन्सर आहे, तर मी ज्याला क्लिक करतो तो हमखास उत्तर म्हणजे पन्नास पन्नास टक्के चान्स असून सुद्धा माझा प्रश्न चुकीचा जातो आहे. म्हणजे बघा जरा नशीब किती वाईट आहे की दोन ऑप्शनच उरले आहेत, तर दोनमधलं बी मला एकाला टच करायचं आहे, मी तरी बी एकाला टच केलं तर ते सुद्धा चुकीचं ठरतं आहे. म्हणजे राव मला काहीच कळणार नाही राव की काय होतं आहे असं, कुठल्या चुका आपल्याकडनं होत आहेत की अजून ह्याच्यामुळं आपली हा हाल होत आहे. तर प्लीज भावांनो, तुम्ही जे सिलेक्टेड आहेत ना भावांनो प्लीज तरी तुम्ही बघा हा हा पूर्ण बघा ह्या ठिकाणी हिंदीत कधी ना म्हणजे गणितात कधी ना येणारे पस्तीस मार्क आलेत. जर इतके मार्क जरा गणितामध्ये जर मला अजून तीन चार जर दोन बी जर क्वेश्चन गणितामध्ये अजून मी केलो असतो तर आपलं काम निदान बी एस एफला झालं असतं भाऊ, खुश राहिलं असतो आपण. पण नाही झालं, पण याबरेच आपली आपली फर्स्ट चॉईस आपण उडवायची, ठीक आहे. काही नाही, तुम्ही पण बघा भावांनो, अभ्यास करा. जे बारीक बारीक सारे चुका आहेत ना ते आता मीच तुमच्या तुम्हाला सगळ्यांना विचारतोय भावांनो, याच्यासाठी मी काय करू? अरे चक कधी कधी आतूनच येतं की हा संख्या नाही. अरे वाचता वाचता टेस्ट देतानाच आणि पुस्तक वाचताना काही नाही होत. जर आपण टेस्ट द्यालो तर टेस्टमध्येच होतं आहे असं की काहीतरी लिहिलं आहे त्याच्यात आणि वाचतो आपण काहीतरी आणि उत्तर देतो काहीतरी आणि पुन्हा टेस्ट संपली, पुन्हा चेक करतो ॲनालिसिसमध्ये, अरे राव ह्याचा तर हा होता, मी कसं लावलं राव, येत होता हा मला, कसं लावलं राव, असे भानगडी होते राव, मी काय करू, मला तर काहीच कळणार नाही. आणि चक काय सांगू, मनगट सगळं पाठ सगळं खालून वर सगळं कट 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 दुखत आहे. पहिल्यांदा लावली ना मी तर लायब्ररी नसतं गावाकडनं तयारी केली ती, सगळं हाड दहा दहा हाड मोड ही मोड. काय नाही भावांनो, आता लास्ट चान्स आहे, त्याच्यासाठी लावली जोर.
भाऊ मला फक्त त्या रिझनिंगबद्दल आणि थोडीशी हिंदी मी मुहावरे आणि पुन्हा सांगतो मुहावरे याच्याबद्दल थोडं मला सांगा प्लीज. आणि माझा असा स्कोअर येतो भावांनो, तुमचा किती मार्काचा स्कोअर येतो तो तेवढं कमेंटमध्ये करा, ठीक आहे. कारण आता महाराष्ट्राचा कप कट तुम्हाला जर यामध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल तर खूप चांगले मार्क पाहिजे बघा ना, अपेक्षाच्या बाहेर मार्क याबारे पाहिजे, ठीक आहे. तुम्ही जी अपेक्षा जी मनात ठरवले ना त्याच्यापेक्षा पाच सहा मार्क दुप्पट मार्क तुम्हाला सहा सात मार्क तुम्हाला पाहिजे, तेव्हा तुमचं काहीतरी आहे, ठीक आहे. नाही जर तर मग काय नाही, कटअप बिटअप हे सगळं छर्र आहे. तुम्ही बघितलो किती उडाली धाड धड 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 धड, रात्री रिझल्ट येऊन सगळ्यांना झोपच हलवली हिनं, ठीक आहे. तरी तुम्ही मला फक्त एवढं सांगा तुमचा स्कोअर पण आणि जे आहे ते हिंदी आणि ते आकृत्यासाठी बाबांनो मी काय करू मला तेच कळणार राव. दाई और बाई और ह्याच्यात मी ना म्हणजे दाई बाई तर कळतंय भाऊ, असं नाही दाई बाई, फक्त ती कशात की जे दर्पण प्रतिबिंब म्हणलं की ते उलटी सरळ उलटी सरळ त्याच्यामध्येच सगळं डोकं ही वर फॅट. चला ठीक आहे, मग तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, ठीक आहे, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा.